संगमनेरचं वातावरण शांत होण्याचं नाव घेत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आजी माजी आमदारांमध्ये तू तू मैं मैं सुरूच असल्याचं चित्र दिसतंय. रविवारी गणपती विसर्जन मिरवणुकीतही आमदार अमोल खताळ यांनी आपली नाराजी थेट शब्दात व्यक्त करून एका मिरवणुकीतून काढता पाय घेतला. गणेश विसर्जन मिरवणुकीतही मानापमान नाट्य रंगल्याने त्याच्या चर्चा वाढल्या. या मानापमान नाट्यानंतर आजी माजी अशा दोन्ही आमदारांनी दिलेल्या बाईटनंतर खरा प्रकार समोर आला. या सगळ्या प्रकारानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका चांगल्या चुरशीच्या होतील हे स्पष्ट झाले. संगमनेरमध्ये नेमकं काय झालं, आजी माजी आमदार नेमकं काय म्हणाले, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला. 10 दिवसांच्या प्रतिष्ठापनेनंतर बाप्पाचे भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. रविवारी संगमनेरमध्ये एका चिमुकल्याच्या गर्जनेचा व त्याचा ताशा वाजवण्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. मन के हारे हार है, मन के जीते जीत ही त्या चिमुकल्याची आरोळी गणेश भक्तांच्या काळजाला भिडली. हा चिमुकला होता संगमनेरचा व ती मिरवणूक होती संगमनेरमधील सोमेश्वर देवस्थानच्या गणरायाची. अगोदर हा व्हिडिओ आपण पाहू.
मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार, जो देखे न सपना, सपनों का अधिकार, असल अधिकार है अपना. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
आता खरी बातमी पुढे आहे. संगमनेरमधील सोमेश्वर मंडळाच्या मिरवणुकीला 130 वर्षांचा इतिहास आहे. हे गणेश मंडळ संगमनेरमधील पहिले गणेश मंडळ असल्याचे सांगितले जाते. सर्व धर्मियांना एकत्र करून गणेश स्थापना करण्याचा मान हे गणेश मंडळ देत असल्याचे सांगितले जाते.
विद्यमान आमदाराच्या हस्ते आरती करून या मंडळाच्या गणेशाचे विसर्जन करण्यात येते, असा इतिहासही आहे. याच मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत आमदार अमोल खताळ, माजी आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व त्यांचे संपूर्ण कुटुंब उपस्थित होते. गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दोन्ही आमदारांच्या हस्ते गणपतीची आरती झाली, परंतु सत्कार समारंभात मानअपमान नाट्य रंगले. मंडळाचे प्रशस्तीपत्र न घेता आमदार अमोल खताळ निघून गेले. माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या ज्येष्ठतेनुसार पहिल्यांदा सत्कार केल्यानंतर आमदार अमोल खताळ या सत्कार सोहळ्यातून निघून गेले. या प्रकारानंतर एकच चर्चा सुरू झाली. या सत्कार समारंभात नेमकं काय झालं ते आपण एकदा पाहू. आमदार अमोल खताळ या मिरवणुकीतून निघून गेल्यानंतर चर्चा वाढल्या. दोन्ही नेत्यांना पत्रकारांनी या प्रकाराबद्दल विचारले. त्यानंतर या दोन्ही आमदारांनी दिलेल्या प्रतिक्रियेवरून या नाराजी नाट्याचे खरे कारण शोधण्याची स्पर्धा लागली. आमदार थोरात म्हणाले, महाराष्ट्राचे वातावरण सध्या गढूळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे. माणसांना जाती जातीतून दूर करण्याचा उद्योग सुरू आहे. यामागील सूत्रधार कोण हे जनतेने ओळखायला पाहिजे. महाराष्ट्रात भेदाभेद नष्ट होऊन सर्वांनी एकत्र राहिले पाहिजे अशी प्रार्थना आपण गणरायाच्या चरणी केली आहे. मी गेल्या कित्येक वर्षांपासून या मंडळात येतो. तर आमदार अमोल खताळ म्हणाले, जो विद्यमान आमदार आहे त्याच्या हस्ते सोमेश्वर मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. मला या मिरवणुकीचा मान मिळाला, मात्र येथे राजकारण पाहायला मिळाले. एक सामान्य मुलगा आमदार झालेला काहींना पाहवलं नाही. कुठलाही मानपान न ठेवता मी यापूर्वीही एक सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून या गणेश उत्सवात सहभागी झालो. यावेळीही मी तसाच सहभागी झालो, परंतु काहींनी राजकारण करत मानपान दिला. सोमेश्वर मंडळाने ज्येष्ठ नेते म्हणून बाळासाहेब थोरात यांना पहिल्यांदा सन्मानपत्र दिले. कदाचित ही गोष्ट विद्यमान आमदारांना आवडली नसावी अशा चर्चा सुरू झाल्या. परंतु ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे ज्येष्ठत्वानुसार त्यांचा पहिल्यांदा सन्मान केला अशी मंडळाच्या सदस्यांची भावना होती. परंतु आपण विद्यमान आमदार असल्याने आपला पहिला सन्मान व्हायला हवा असं कदाचित आमदार खताळ यांना वाटलं का, त्यामुळे ते नाराज झाले का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. या प्रकारानंतर काही बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर त्याखाली संगमनेरकरांनी दिलेल्या कमेंटही खूप बोलक्या ठरल्या. आमदार खताळ प्रत्येक गोष्टीत राजकारण आणत असल्याचा आरोप थोरातांच्या कार्यकर्त्यांनी केला, तर काहींच्या मते थोरातांचा पहिल्यांदा सन्मान होणे बरोबर होते असेही बोलले गेले. विशेष म्हणजे आमदार सत्यजित तांबे हे 5 तालुक्याचे आमदार असताना व सपत्नीक विसर्जन मिरवणुकीत सहभागी असताना त्यांनी मानअपमान पाहिला नाही. परंतु एका तालुक्याचे आमदार असून आमदार खताळ यांची ही भूमिका योग्य नव्हती, असंही काहींचं म्हणणं होतं. आमदार सत्यजित तांबे व त्यांच्या पत्नीने या मिरवणुकीत गळ्यात ढोल बांधून तो वाजविण्याचा व्हिडिओही व्हायरल झाला. एकंदर या प्रकारानंतर संगमनेरचं राजकीय वातावरण पुन्हा ढवळलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत या दोन्ही नेत्यांमध्ये जोरदार लढत होईल, असं या प्रकारानंतर पुन्हा एकदा स्पष्ट झालं. मित्रांनो, या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.